भैया साहेब आहेत, एवढी किमतीचा बैल घेतला होता, 61 लाख. कायम आपली चर्चा झालेली की खूप अडचण येते सगळ्या गोष्टीला.
येते, पहिल्याला अडचण येत होते. परत म्हणजे मी तुमचं माझं बोलणं झालं त्याप्रमाणे मी एवढ्या मोठ्या किमतीचा बैल घेतला होता, पण मला एवढ्या मोठीचा बैल किमतीचा घेऊन दुःख नव्हतं या गोष्टीचं. फक्त एका गोष्टीचं दुःख होतं की मी एवढा मोठा आणि एवढा टॉपचा बैल माझ्या दारात असून मला जर इतकं म्हणजे त्रास सोसावा लागत असेल तर बाकीच्याचा गोष्टीचा विषय वेगळा होता. त्या गोष्टीचं दुःख होतं की माझ्या वाट्याला जे आले ती माझे गोरगरीब शेतकरी बांधव ह्यात आहेत, त्यांच्या वाट्याला कधी ह्या गोष्टी येऊ नाहीत, ही खूप वाईट आहेत. एक मी सोसू शकलो किंवा मी तेवढं मोठं काळीज ठेवतो म्हणून आज मी एक बैल घेऊन मी आज गुलालात न राहिलो 1.5 महिना तरी मी म्हणजे बघतो ह्या गोष्टी. पण जे सर्वसामान्य माझे भाऊ लोक असतील बैलगाडी क्षेत्रातलं, त्यांचं फार म्हणजे त्यांनी विचार करण्यासारखे त्याचं मला बेकार वाटायचं सगळ्यात जास्त की कसं व्हायचं हे पुढचं.
भैया, सर्जा त्याची जी कुवत आहे त्याच्यापेक्षा जास्त पळायचा, नेहमी पळायचा, तुमच्या नावासाठी पळायचा, पण कुठंतरी ती साथ भेटत नव्हती नशिबाची. बघितलं तुम्ही, असे असे गुलाल गेलेत, म्हणजे त्या बैलाची काही चुकी नाही, पण कुठंतरी नशीब साथ देत नव्हतं, पण आज ते सगळं जुळून आलं.
हो. नाही नाही, आज माणसं जुळून माणसं म्हणत होते की म्हणजे एवढे पैसे देऊन बैल घेतला मग काय आता होतंय. पण ॲक्च्युली सर्जा जसा माझ्याकडे आला आणि तसाच मला सर्जामुळे मी कधी मान नाही खाली घातली आजपर्यंत की तो कमी पळला, पळलाच नाही, त्याला वडतच आणलं, असं तर कधी झालेलंच नाही. फक्त काय होतं, स्टार त्याचे नव्हते किंवा थोडंसं काय अडचणी येत असतील, पायऱ्याच्या अडचणी होत असतील किंवा पब्लिकच्या होत असतील, लॉबी होत असेल, कडनी गाडी लागत असेल, ह्या सगळ्या गोष्टी मिळून यायच्या. पण ते आता फॅन्सचा शेवट जीव त्याच्यावर, त्यामुळं त्यांना वाटणारच साहजिकच आहे. मी त्यांनासुद्धा दोष नाही देत त्या गोष्टीचा, कारण शेवट फॅन्सच आहेत, त्यांना वाटणार त्यांचा सर्जा गुलालात राहावा.
बर, पण आज एक एक योगायोग जुळून आला आणि ते तुम्ही जाणीवपूर्वक जुळवला.
मग त्यामुळे त्यांना मी दोषच देत नाही कोणाला.
कैलासवासी निंबाळकर सर आहेत, यांच्या नावानं गाडी पळाली. हा निर्णय कोणाचा होता?
नाही नाही, हा निर्णय मी चोराडे मैदानच घेतला होता की आमच्या नावापुढं सर्जांचं सुद्धा नाव लागेल, कारण आज अख्खा महाराष्ट्र ओळखतो सर्जांचा, काळे सर्जा होता सरांचा. त्यामुळं म्हणजे लपवण्यासारखं काय नाहीच ना. मी किती नाव लावलं किंवा मी किती लपवलं तरीच सगळी सरांचाच म्हणून ओळखतात ना. मग आम्हाला ह्या मागचं दुःख काही नाही आहे आम्हाला की सरांचा म्हणतात म्हणून, ह्याचं आम्हाला अजिबात दुःख नाही आहे. आम्हाला फक्त आज सरांची इच्छा होती ती सर्जाने पुरी केली असं मी म्हणेन, त्याला कारण मी ठरलो असेल, पण ती सर्जाने पूर्ण केली असं मी म्हणणार ह्या गोष्टी.
हा, बघा मित्रांनो, सरांच्या नावावर गाडी पळाली, त्यांच्या आवडीचा बैल आणि त्यांच्या जवळचा बैल.
ॲक्च्युली सरांची काय इच्छा होती सर असताना की ह्या मैदानाला विठ्ठल केसरीला सर्जा आणि बकासूर, सरांचा सगळ्यात आवडता बैल बकासूर होता, बकासूरवर पळायचा आणि एक नंबर करायचा.
बकासूर.
पण आज हो का शेवट कुठं ना कुठं आपण जसं बाकीच्या गोष्टी मानतो तसं देवसुद्धा मानला पाहिजे.
हा नंदीच आहे महादेवाचा, त्याने जाणला असेल. आज नाही, आज आपल्यात सर नसले तरी त्याने त्या मालकाची इच्छा आज पुरी केली. आज सर जर जिथून बघत असतील त्यांना सुद्धा आज म्हणजे डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहिलं नसेल.
आणि तुमच्यासाठी एक आपण म्हणू एक नवीन दार खोललेलं आहे की नवीन दार ह्याच्या पद्धतीनं की काय काय जी टीका करायची, काय सर्जा आता काय एवढा पळत नाही, पहिला पळायचा, पायर काय ह्यांच्याकुंड होत नाही, पण दाखवून दिलं तुम्ही की नाही.
कसं असतं सर्जा सर्जा आहे ना, म्हणजे मी माझा मोठेपणा म्हणून नाही सांगत, सर्जा अजून 7-8 वर्ष संपत नाही आणि मी पण त्याला संपून देत नाही, कारण मी बी पैलवानच आहे हाडाचा आणि तो माझा पोराचा आहे, पोरगाचा आहे, पैलवानच आहे, त्यामुळे त्याला मी नाही संपून देणार कधी.
हम्म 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 बर. हां.
अजून मी जे जे म्हणली त्यांनी लक्षात ठेवा, फक्त मी नाही बोलून दाखवणार कोणाला, मी करून दाखवतो काय असेल.
तुमच्यापेक्षा सर्जानं आज करून दाखवलेला अनेक त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी जी सगळी माणसं आहेत पळून उत्तर दिलं.
हो दिलं ना, 100% दिलं. आज मला नाही नाही ती म्हणजे मागं माझ्या तोंडावर नाही कोणी बोललं, पण असू द्या, म्हणजे मला बोलता दुसऱ्याला का बोलू, सगळ्याचे वाईट चांगले काळ असतात. आज सर्जाचे थोडे बॅच पार्ट बॅड पॅच चालले होते, पब्लिकमुळं चालले असतील, कशामुळं चालले असतील, पण होते. पण ती कुठंतरी आज त्यांनी दाखवून दिलं की मी वेगाचा शेवट आहे का तर आहेच, आणि मी काय करू शकतो, त्याने ती तोंडाला निकाल घेऊन दाखवले आज फायनलला.
दोन बैल तेही बॅड पॅच चालू आहे. बकासूर असेल महाराष्ट्राचा लाडका बैल, त्यालाही बॅड पॅच, सर्जालाही बॅड पॅच, दोन्ही बॅड पॅच असणारी बैल एकत्र येतात आणि त्यांचं महत्त्व पटवून देतात की हे एव्हरग्रीन बैल काय आहेत, ही 2-3 मैदानानं 2-3 महिन्यानं संपत नाहीत, ही पुन्हा उभारी घेतात आणि दाखवतात की आम्ही आहोत.
अहो हे कसं आहे, न संपणारी बैल आहेत.
हम्म
थोडंसं आता आपण जरी पळत असलो, आपण जरी काम करत असलो, आपण जरी एखाद्या स्पोर्टमध्ये खेळत असलो, तर आपल्याला बी मग आजारी पडतो, रेस्टची गरज असते. तसं ते मुका प्राणी आहे, त्यालासुद्धा थोडी गरज असते, मग ते त्यांच्या रक्तातच पळ आहे.
हम्म हम्म
त्यामुळं तुम्ही किती जरी आराम देऊन आणलं तरी ते त्यांचे पळ दाखवणार, ते असं लपवणार, ते लहानपणापासूनच पळतात.
हम्म
असं काय नाही ते आत्ता पेटली परत विजली परत पेटलीच नाहीत.
हम्म.
जसे लहान आदत आहेत तेव्हापासूनही पळतात. बकासूर पण पळतोय, सर्जा पण पळतोय आदत असल्या.
या आनंदाच्या क्षणात तुम्हाला बैलगाड्यातील सत्य सांगा की हे आनंद आहे मला, पण हे अंतिम सत्य आहे बैलगाड्यातील आणि हे मला जाणलेलं आहे.
नाही, अंतिम सत्य म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात कोण कोणाचं नाही आहे.
बर.
बोट मोजणारे इतके आपले आहेत, जो आपल्यावर प्रेमाने बोलून जातो तो सुद्धा पुढे जाऊन आपली कुरगुडी करत असतो.
हम्म.
पण असू द्या, मी सरळ मार्गी माणूस आहे, आपलं कोणाबद्दलच काय वाईट मत नाही किंवा विचार नाही आहेत. पण माझ्याबद्दल केलं किंवा दुसऱ्याबद्दल बी करू नका, कोणाबरोबरच करू नका. शेवटी खेळ आहे, आनंदाचा खेळ आहे. आपण इथं येतो, चार महाराष्ट्रातनं माणसं येतात ते बैलगाडी क्षेत्राला आनंदात खेळून आनंदात जायचा.
पायरा कोणी केला होता?
पायरा आम्ही तसा टीमने बोलून मामांना फोन केलता, मामांनी बी आपल्याला एका शब्दावर बैल दिला, काय विषय नाही.
हां, बरोबर.
त्यामुळं असं पायऱ्याला सुद्धा किरकिर नाही, काय झाली, काय विषय नाही झाला.
दोन असे म्हणू अडचणीत येणारी माणसं ही अडचण सोडवू शकतात.
हो, 100%. शेवट दोघांनी जर ठरवलं मालकांनी तर काही करू शकतात.
मित्रांनो, सर्जाबरोबर पळाला बकासूर, त्याही बैलाचा थोडा बॅड पॅच होता, अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले. चला भेटूया त्याला. मित्रांनो, पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की बकासूरला का एक आपल्या पिढीतला एक सर्वोत्कृष्ट बैल मानलं जातं. अपेक्षितप्रमाणे यश भेटलं, पण यश हे अपयशाच्या मार्गातून भेटलेलं आहे. वैभव मामा, काय सांगाल? लई दिवसातनं यश आहे.
हो, एक दीड महिना झाला.
1-1.5 महिना?
हां, एक महिना झाला.
बरं, नियोजन कसं झालं होतं? नियोजन साहजिकच मामा करतात, पण ही जोडी जेव्हा जेव्हा पळालेली आहे सर्जा आणि बकासूर, वेगळा निर्णय, वेगळा एक निर्णय आणि निकाल झालेला आहे.
<clears throat> मग आत्ता पेडगावनंतर आपण चोराड्याला बैल काढला होता, तेव्हा नंतर बैलाच्याच थोडीशी गती आपल्याला कमी वाटली, त्यामुळे आपण परत बैल बेडकला नेलता तिकडे डॉक्टरकडं. डॉक्टरनी सांगितलं त्याच्या नाकातून पाणी येते, जवळजवळ 15 दिवस झालं तर त्याच्या नाकातून पाणी येतं सारखं, छातीत थोडासा कप झाला होता. मग त्याच्यानंतर असं ठरवलं की आता काढायचा तर कमबॅकच करायचा. आणि उराटीचं रान म्हणलं की सर्जा पळतो. हे मामा म्हणजे आमचे महाबंधू आहे ना, नाही मास्टर माइंड आहे, त्याला सगळं सगळं कळतं. ते आम्हाला, मला सकाळपर्यंत पायरा नव्हता माहिती.
आणि विशेष म्हणजे ती व्यक्ती कधीही मैदानात येत नाही.
नाही येत.
हां,
तो कधीच आजपर्यंत कधीच मैदानात नाही आलेला.
मैदानात नाही आला ना. असं नियोजन मी कालच त्यांची जवळजवळ पाऊण तासाची मुलाखत घेतलेली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की बैल माझ्याशी बोलतो, बैल त्यांच्याशी बोलताना सांगितलेलं की आज मी वेगळा पळणार, आणि दाखवलाच.
दाखवलं, आज करून दाखवलं. एवढ्या दिवसाची आपली सगळ्या पोरांची बकासूर टीम फॅन फॅमिली आज प्रत्येकाची इच्छा पूर्ण झाली. बैल गुलालात सगळ्यांची इच्छा होती गुलालात राहायचं, पण त्यांनी आज एक करून दाखवला.
सगळी म्हणत होती बैल संपला संपला. हिंद केसरी बैल आहे, प्रेक्षकांच्या मनात हृदयात बसलेला बसलेला बैल आहे, बैल असा संपत नसतो.
नाही, बैल संपला, बैल कधी संपतो ज्यावेळेस त्याचं वय होतं, थोडासा चढ उतार चालू असतो. तर आता तो पडत्या काळात होता, प्रत्येकाला असं वाटलं की तो संपला, तो आपल्याला माहिती आहे त्याच्या दुखापतीमुळे तो कमी पळत होता. आता तो पूर्णपणे एकदम ओके, त्यांनी करून दाखवलं पहिल्याच मैदानात. आणि काढल त्या दिवशी त्याला प्रत्येकाची इच्छा होती काढन त्या दिवशी एकच पाहिजे,
आणि एक केला त्यानं. बरं, आता मला थोडं सांगा त्याला पुन्हा एकदा सांगा की काय झालेलं. म्हणजे तुम्ही म्हणला की थोडं म्हणजे थोडं नाकाला काहीतरी झालेलं, ती सांगा काय झालेलं आणि त्याच्यावर आत्ता पूर्ण फिट आहे का बैल?
बैलाचं काय झालं तर आपण 15 एक दिवस बघत होतो, बैलाच्या कंटिन्यू नाकातून पाणी येत होतं. रात्री पण आपण गेलो ना गोट्यात बैल बांधला खायला टाकल्याच्या नंतर ते मॅट आहे त्याचं, त्या मॅटवर पूर्ण वल्ले झालेला फेस वगैरे पडलेला असायचा. त्यानंतर आम्ही चोराडला काढला, चोराडवरनं मग ते डॉक्टरांना फोन केला, आमचे बेडगचे डॉक्टर आहे माई डॉक्टर म्हणून, त्यांना फोन केला, म्हणलं डॉक्टर असं असं होतं म्हणलं, बैल आमच्या नाकातून कंटिन्यू पाणी पाडतोय म्हणलं. ते म्हणले तुम्ही बैल इकडे घेऊन या. आम्ही बैल तिकडे घेऊन गेलो, त्यांनी सांगितलं एक 5 दिवस आराम द्या, पण आपण 10 दिवसाचा आराम दिला.
आणि बैल पळवा म्हणले.
आणि हे पळवा. आता पूर्णपणे फिट आहे.
आता एकदम ओके.
बघा मित्रांनो, बकासूर त्यामुळे स्पेशल बैल काय आहे आत्ताच्या पिढीचा, तो बैल उठतो, कमबॅक करतो आणि एक नंबर घेऊनच कमबॅक करत असतो. हे सर्व प्रेक्षकांसाठी. दादा, तुम्ही काय सांगाल? बकासूर बरोबर असता कंटिन्यू, बकासूरचं यश हे पूर्ण टीमचं असतं, तुम्ही सांगा काय तुमच्यासाठी पळतोय बैल?
नाही हा नाही, पब्लिकसाठीच बोलतोय.
आज पंढरपूरवरून आलेत वारी करून डायरेक्ट इथं.
पंढरपूरवरून मी खास मैदानासाठी इकडे आलोय.
हां, विठ्ठल भेटला.
आता परत, हा परत पंढरपूरला जाणार.
हां, पण तुम्हाला विठ्ठल भेटला ह्याच्या रूपानं.
हा, विठ्ठल भेटलाच.
बघा मित्रांनो, हे आज आषाढी एकादशी आणि बैलगाडी क्षेत्रातलं देव मानलं जातं, तर बऱ्याचशा लोकांना बकासूरच्या रूपानं विठ्ठल भेटला आणि बैलगाड्यातली जे वारी करायला आले होते, आज वारी पूर्ण झाली.
आज खऱ्या अर्थाने ह्या विठ्ठलाची वारी केली आमिर डांगेने. त्याची आज म्हणजे त्याची वारी आज एकादशीच्या दिवशी त्यांना आज विठ्ठल दिसला आणि त्यांनी त्याचा आशीर्वाद सगळ्या प्रेक्षकांना आणि त्यांच्या प्रयत्नाला म्हणजे त्यांचं एक म्हणजे भक्ताचं प्रेम म्हणतो ना आपण, एक श्रद्धा त्यांनी त्यांचं तरी ते खास करून त्यांना मी म्हणतो त्यांचं बैलांनी मान ठेवली.
बघा मित्रांनो, बैलगाड्यात अनेक फॅन्स होतील, पण मित्रांनो असे प्रेम करणारे व्यक्ती फार कमी आहेत. विठ्ठल मानत होता, आज दर्शन दिलं पळून, काय सांगाल?
त्या दिवशी दर्शन घेतलं तेव्हाच उजवा वाजवा पाय ठेवला होता, तेव्हाच मला देवानं दर्शन दिलं की. पण मी तेव्हापासून कुठल्याच मैदानात गेलो नाही. चोराड्याच्या मैदानात बी आलो होतं, पण मी त्या मैदानात गेलोच नाही. पण आज आईचं सकाळी विचारलं तर काल मामांचं माझं बोलणं झालं. मामा म्हणलं मी उद्या सकाळी 6 वाजता मैदानात जाणार आहे. मामा म्हणले हो आपला बकासूर पण येणार आहे. मग इंस्टावर व्हिडिओ टाकले होते. पण आज आलो, सगळे वैभव मामा, माझे भाऊ, महिलादा, रणजित सर हे सगळे भेटले. मी खुश होतो सगळा दरनं. बैलापासून मी आज दिवसभर हल्लोच नाही, कुठे गेलोच नाही. पण गट काढला, गट आज असा काढला की आज सगळ्यांना वाटत नव्हतं की सेमीला गाडी बसलं म्हणून. पण जेव्हा सेमी पळाला सर्वांच्या नजर अशा होत्या की खरोखर काय गाडी सगळी गाडीकडेच बघत होते. पण जे फायनल सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या सगळ्या नंदी आपलेच होते. हा खरोखर आज देव आज विठ्ठलच्या रूपात खरोखर आज विठ्ठलचा आज दिवस आहे. त्या आज विठ्ठलना सर्वांसाठी, अख्ख्या महाराष्ट्रासाठी, अख्ख्या जगासाठी आज त्यानं करून दाखवलं.
कराड टू सुसगाव ही वारी केली आणि जशी महाराष्ट्रातील अनेक वारकरी आपल्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात, तसंच ह्यांचा विठ्ठल इथं उभा आहे. आज तुम्हाला ज्या प्रतिमेत हवा होता तसाच आहे गुलालात.
आज पेडगावचं मैदानासाठी खूप इच्छा होती माझी, पण सर्वांची इच्छा होती की आम्ही डांगे जाणार का, पण बोलवल्याशिवाय तर माणूस जाऊ शकत नाही तिथपात्र. किती बी तुम्ही अडचणी आले काय केलं बोलू शकत, पण मला देवाच्या रूपात तिथं बोलवलं होतं. पण मी 23 तारखेला होतं, मला कुठलीही अडचण आली नाही. वैभव दादाची मी आदल्या दिवशी बाईट घेतली, दादा मी येणार आहे. मोहिला सांगितलं होतं मी दादा येणार आहे, या म्हणले काही अडचण नाही. पण जेव्हा मी कराडपासून निघलेलो अजिबात लोकांनी मला अशी कुठली नाही मला आज खाली ठेवले. सर्वांनी मला खूप मदत केली. वारकरी लोकमध्ये आली, त्यांनी मला सर्वांनी सपोर्ट केला. वारकरी लोकांनी मला भरपूर फोन केली, तू आम्ही विठ्ठलाकडे निघालो, तू आमच्या विठ्ठलाकडे निघाला आहे, तुला अजिबात त्रास होणार नाही. किंवा मला 48 तासात मी ते रनिंग कवर केलं, पण मला अजिबात आज देवापाशी तिथं गेलो असा मला विठ्ठलच आज माझ्या रूपात विठ्ठलच होता. जेवढा मी मला जेवढं मला सण झालं नाही रडणं, म्हणजे आज होय मग सगळे तिथं फॅन फॉलो होते. आज मला विठ्ठलानं खरोखर आज माझं स्वप्न पूर्ण केलं.
मित्रांनो, त्यांचा गहिवरला गळा खूप काही सांगतोय, त्यांच्या भावना शब्दातून व्यक्त होणार नाहीत, पण बकासूर पळतो असल्या फॅन्ससाठी आणि नेहमी पळत राहणार, कारण हे प्रेम मित्रांनो अबोल आहे आणि बकासूर कायम जिंकत राहणार त्यांच्या प्रेक्षकांची मनं. तुम्ही पाहताय महाराष्ट्राचा दिलाची धडकन असलेला बकासूर. सर्जा आणि बकासूर पळाले, पण पळवणारा महत्त्वाचा छोटा ड्रायव्हर आहेत. पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
बरं, आता कसं होतं, दोन्ही बैल उलट्या खांदानं जे रेग्युलर पळतात ते त्या खांदावर नव्हते, तर हा निर्णय कोणाचा?
हा जसं म्हणायला गेलं तर माझा स्वतःचाच नाही का.
बर.
तर आमची चर्चा झाली होती जे फायनलची ट्रेनिंगला का, तेच मोरे सरकार आणि माझी चर्चा झाली की आता कशी पळवणार, तर म्हणलं आता शक्यतो उलटीच पळवाय का, तर सेमी म्हणलं त्याकडं चांगली पळाली आणि आता फायनलला बी इकडं एकला मोठी गाडी होती, दोनला मोठी गाडी होती, आपण तीनला म्हणलं गाडी चांगली पळाली.
हम्म. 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 पण पहिल्यांदाच पळवली ना उलट्या खांदा?
हो, मधनं असताना पहिल्यांदाच की गाडी मधून आहे आणि उलटी केली ही पहिल्यांदाच.
हम्म. हम्म.
हा पब्लिकने आलं तर बकासूर 100% पब्लिकने टाकणं भागच आहे, पण आतून असताना उलट्या खांदा पहिल्यांदाच केली.
बर. हां. बर, आता गाडी ठीक आहे पळाली तर त्यानुसारच एक नंबर झाला, सगळ्यांची मनं जिंकली, पण कशा पद्धतीनं पळवताना आज वेगळी गाडी पळताना दिसली, कारण दोन्हीही बैलांना म्हणजे थोडंसं अपयश येत होतं वारंवार.
हो, 100% 100%. आता काय सर्जाला तर म्हणायला लागेल तर मला वाटतं कोरेगावपासून बेड लगेच चालू होता आणि बकासूरचं तर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की बकासूरची इच्छा होती फॅन फॉलोच्या अख्ख्या महाराष्ट्राची की बकासूरने पेडगावमध्ये एक नंबर तरी करावा, कमीत कमी गुलाल तर राहावं.
हम्म. हां. हम्म.
पण बैलाच्या पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे ह्यांना बी काय लक्षात आलं नाही, त्यांनी बैल दुरुस्त केला, उपचार केले आणि बैल आज त्या दिवसात चांगला पळाला.
हम्म. बर, तुमचं पूर्ण नाव सांगा, छोटा ड्रायव्हर पण पूर्ण नाव काय?
माझं अशरफ जावेद शेख,
बर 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 बर. कुठलं गाव?
कोराळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बर, आता 11 तारखेला सज्ज.
हो, असं 100%.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
तुमच्यामुळं आज सर्जा प्रेमी असतील, बकासूर प्रेमी असतील, ह्यांना एक नंबरचं पारितोषिक भेटलं सर्व.
नाही, मी सँडी भाऊ काय माहिती का, जसं सरजा पळवतो का नाही तसं फक्त आहे ना त्या बैलाचा असा विषय झाला होता की त्या बैलाला इग्नोर करत होते सगळे हो, म्हणजे पैऱ्याबद्दल त्याला पैऱ्याला कोण बैल कोण देत नव्हतं.
हम्म. हम्म.
पण मी अभिजित बायांना प्रत्येक वेळेस सांगायचो, बाया ज्या दिवशी बैलाला बैल लागेल ना त्या दिवशी बैल तर मला वाटत नाही की अपयश येईल.
हम्म. हम्म.
आज बैलाला बैल लागला म्हणजे आज तो साक्षात देवच आहे आणि ते स्पीडबद्दल तर काय बोलणार म्हणजेच नाही बकासूरच्या.
हम्म. हम्म. बरोबर.
आज तो बैल भेटला, मामांनी प्रेमाने बैल दिला, पैरा झाला, गाडी चांगली पळाली, म्हणजे यश आलं.
तुम्ही मध्यस्थी करत नाही का पायऱ्यात? कारण दोन पळणारी बैल एकत्र आणणं हे.
काय होतं 100% मध्यस्थी करत होतो.
हां.
आता आजचा पैरा तर 100% मीच केला आहे, आपण स्वतःहून सांगण्यापेक्षा झाला यात समाधानी आहे.
हम्म.
पण काय होतं पैऱ्या दुसऱ्या पैऱ्याची मध्यस्थी करताना ना काय होतं, आता तुम्हाला जर बैल मागितला तर तुम्ही काय आणणार, आला देतो पण आम्हाला एक अड्डा सरजा दे, आला तो आज लाराची गाडी आणतो का आम्हाला एक अड्डा लारा दे, आम्हाला लखन दे.
हम्म. हम्म.
म्हणजे हा विषय होता. त्यामुळे आपण लय पायऱ्याच्या भानगडीत पडतच नाही बाबा. तुम्ही कोणतं पायरा करा, गाडी हाणाय बोलावते तुम्ही 100% येऊ शकता.
आज एकच गाडी पळवली का?
हो, आज एकच गाडी पळवली.
चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद,
असंच गुलाला तर हवा.
धन्यवाद. येऊ का पहिला?
चल.